आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहार राज्य जीविका निधी सहकारी संघ लिमिटेडचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. जीविका निधीचं उद्दिष्ट जीविकांशी संबंधित समुदायाला परवडणाऱ्या व्याजदरात सहज निधी उपलब्ध करून देणं हे आहे. जीविकाचे सर्वोच्च नोंदणीकृत क्लस्टर स्तरीय महासंघ या संस्थेचे सदस्य होतील. या संस्थेच्या कामकाजासाठी बिहार सरकार तसंच केंद्र सरकार निधी देणार आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सेमीकंडक्टर प्रकल्पांपैकी एक असलेला पहिला भारतीय बनावटीचा प्रोसेसर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सादर केला. यावेळी त्यांनी भारताच्या सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या पायाभूत सुविधांबाबत सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसचं उद्घाटनपर कार्यक्रमात त्यांनी माहिती दिली. विक्रम असं या प्रोसेसरचं नाव असून तो इस्रोच्या सेमीकंडक्टर प्रयोगशाळेनं विकसित केलाय. संयुक्त अरब अमिरातीसाठी भारताचे नवे राजदूत म्हणून डॉक्टर दीपक मित्तल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मित्तल हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कॅडरचे सनदी अधिकारी आहे. नागपूर महानगरपालिका आणि आकांक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं रायबहादूर गोवर्धनदास गोपीकिशन राजारामका अग्रवाल इंग्रजी माध्यमाची शाळा सदर इथं शाळेचं नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक अभिजित चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. काल पहिल्या दिवशी पालकांसह विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिला असून ज्युनियर आणि सिनियर के जीसाठी अद्याप प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थ्यांना निशुल्क आणि उत्तम दर्जेदार शिक्षण इंग्रजी माध्यमातून या शाळेतून मिळणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या वैष्णोदेवी मातेची तीर्थयात्रा आज सलग आठव्या दिवशी स्थगित करण्यात आली. सातत्यानं पडत असलेला पाऊस आणि भूस्खलनाच्या घटनांमुळे यात्रेचा मार्ग असुरक्षित झाल्यानं ही यात्रा थांबवण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाचा जलदगती गोलंदाज मिचेल स्टार्क यानं टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटवर लक्ष केंद्रित करायचं असल्यानं त्यानं हा निर्णय घेतलाय. टी ट्वेंटी प्रकारात ऑस्ट्रेलियाकडून दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक बळी घेणारा तो गोलंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.